धर की मोठा आहे.
तिथं खाली
तिथं बसायला फोटो काढ. पांघरून घेऊन
आम्ही आहे की. होय. काय नाही, खावा धरून. आज नाही पडत तुम्ही, आम्ही धरले. हा. ही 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 खा. नाही वर कर नका. राहू दे, राहू दे. धरा काठी. इकडून चला.
काठी
काठी टेका. नाही पडत नाही, आम्ही पकडले की.
माणसं
तो ह्यांचा
आहे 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 आहे. राहुल दादा चला आतमध्ये.
राहुल दादा आडवा घ्यायचा मोबाईल. उभा नको काय?
आजीला बसू द्या ना तिथं. दादा तू पण जा ना आपल्या इकडून आतमधनं सोड. फिफ्टीन घेऊन जा, मग फिफ्टीन.
चालू इथे फोटो घेता येतो ना तुला?
अरे आपल्या फिफ्टीनला पाहिजे ना, ह्या फिफ्टीन पाहिजे आपल्याकडे. त्याच्याकडे दे की. तिथं कोणतरी थांब, थांब, तुला फिफ्टीन दे, धर इकडे. हा, धर इकडे.
या पुढं आजी. घरा या आजी.
या आजी. सावकाश, सावकाश.
आत नको कचरा करा, आजीला लय वैताग येईल झाडायचा.
चला आता.
तुम्ही घेता फोन इकडनं?
इथं बाहेर बसा, इथं हात
जा की.
जरा एक जण या बाहेर.
आतमध्ये झाले म्हणून की आतमध्ये झाले दोन.
कुठं आंघोळ गेली का? बाबा असं ओपनिंग करायचं आपल्याला, फक्त कात्रीनं कट कर.
कात्री कुठे आहे रे?
आ? ये इकडे पुढे. आत नाही जायचं, फक्त कट कर, तुझ्या जागेला जाऊन बस.
हा. कात्री.
तिकडे थांबतो का? थांब तिकडे. ए दादा जरा शाला जागा
कट करा की मग कोणीतरी.
नको तुझ्या हातानं कर.
थोडं हात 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 माग, हात माग. इकडे इकडे इकडे.
ए, पुढे गेली कात्री.
एवढे फोन आहेत राव. एक काम कर, एअर ड्रॉप कर.
दादा तू बाहेरून ये. तू इकडला सिक्वेन्स घेऊ.
पाय लय उशीर पाय उभा राहत नाही.
थांबा थांबा थांबा.
उभा पहिल्यांदा राहिली का? धरी धरी धरी. दादा व्हिडिओला फोन लाव, धर धर.
पुढं घ्या जरा, जरा पुढं चला.
बस इथे बस.
बसा खाली, सावकाश बसा.
आजी अजून काय पाहिजे? हा बरं आहे ना? छान केलं ना? आवडलं ना?
आवडला तर आंघोळीला करून द्या तेवढं.
<laughs> करून देते करून देते, मगच जाते तो तिथं कोपऱ्यात करून देते.
हा.
आता फक्त खायचं जे आपल्याला गावकरी देतात ना.
नाही नाही नाही, तुम्ही जेवण लावलंय आता सांगितलंय सकाळी माणसानं ते खानावळी तिथनं जे तिथनं जेवण द्यायचं.
पण मी लावले का? बर ठीक आहे.
रोज दोन टायमाला जेवण तिथनं द्यायचं. इथं भरपूर आहे कशाचं.
राहू दे राहू दे.
हे,
पूनम ताई ये इकडे पुढं.
इथली लोक भांडी न्यायची.
तो तुला चहा प्यायला कप पण आणलाय बघ हो.
हे बघ राहू दे, नाहीतर अशीच ठेव.
ही झाडून काढाय झाडू पण आणले.
हा, किरसुनी जास्त.
हे बघ तेल ठेवायला किटली.
ठेवली किरसणी बी. ह्याची एक साडी आणली आम्ही.
सगळं आणलंय आता आंघोळीला. ही बिस्कीच पुढे साबणा, निरमा, शॅम्पू, तेलाची बाटली,
अ की पाणी प्यायला
कांगवा
ही माझ्याकडनं राहू दे, राहू दे, मी दिलंय म्हणून ठेव.
कागवा सगळं आहे.
जर हे लक्ष्मी
अग तुला भाजी करायला कढई, जेवण करायला ताट,
चमचा पण आहे.
चहा प्यायला.
खजूर काजू सहित आणली. आता काय टेन्शन घ्यायचं नाही, महिनाभर संपत नाही.
अहो, भांडी इथली किती आहे ती आणि घ्या भांडी आणले का?
जर ते एका
तुझी तू करून जर जमलं दिलंय सामान काका हे ताईने. हे बघ हे ताईने तुला दिलंय खायला हो, सफरचंद. हो का पूनम ताईने दिलंय.
चहा प्यायचा कप हो.
ते येतील महिन्यात नाही एकदा.
हा ती जवळ आहे, मी पुण्याहून येते, मला नाही जमणार पण येईन चक्कर मारायला. इकडे शो असेल तर हे बघ किरसुनी लक्ष्मी लक्ष्मी
हिला हळदी कुंकू लावलंय का?
लावते लावते.
लावतो लावतो.
लावा.
लावते ती थांब जरा.
म्हणजे एवढं वय होऊन लक्ष्मी म्हणून म्हणलं की लक्ष्मी ही हळदी कुंकू
हिला लावा, ही लक्ष्मी लावा.
चहा प्यायला ही फुटला तर ही वापर माझा. आ
काजू पण आणलेत तिला, बदाम
काजू बदाम आणले तुला.
पेढे पण आहेत ह्याच्यात.
पेड
हे बघ लिकीचं खा, ही लेक आहे, मी नाते आजी.
पेढा चार तिला मग.
हा लिकीचं खा, जाड जुड हो.
लेकिन सगळं आणलंय चहा पावडरी पासून.
नातीन घरच उभा केलंय आता, आता काय टेन्शन नाही. एक ले लेख आणि एक नाथ, काय सुद्धा कमी पडत नाही.
आजी खजूर आणलंय. पेढे नाही आणले आपण,
पेढा कर तुझ्या हाताने, तुझ्या हाताने पेढा कर.
आणलं पेड मी आणले ती, दोघा ते पेड आणले.
वाटू आपण सर्वांना.
आजीला चारा पहिल्यांदा.
हे बघ तुला लेक भेटली,
निरमा साबण सगळे आहेत, आंघोळीचे साबण पण आहे.
डेटॉल साबण आंघोळ करायची आता.
काय पाहिजे अजून आजी तुला? झालं बस.
ओके, ते एक साडी आणली आजीला, ती घालायची ही घालायची कधी.
अरे वा,
हा
बिस्किट पार्लेजीची.
हरले आणलंय, हॅप्पी आणलंय,
खजूर हे खायचे सोलून.
आजी तुला ती गोष्ट आवडते, आठवते का? लेकीच्या गावाला जाते, तूप रोटी खाते.
भोपळ्याचे
मुळा मोठी दाटी होती मग मला गिळायला.
वाघोबा वाघोबा.
हा, मी गा माझ्या लेकीकडे जाती, खाती पिती मोठी होती मग मला गिळत वर गिळ नको वागू बा म्हणते.
आजी का धर काय पेडा आहे पेडा, मी चारते की.
आणि तू लेकीकडे नाही, लेकच तुझ्याकडे येते बघ.
मऊ आहे नाही त्याला काय होत, चावा येते.
हाय
ते गाणं एक म्हणून दाखव त्यांना, ते पहिलं म्हणतो शाळेत.
नाही नाही
म्हण की, म्हण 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 तर
नाही
मन मन आजी धर पूनम तर हे
म्हण.
कोण वाटते रे?
एकदा माणसात
सगळ्यांनाच द्या.
महेश धर, म्हणूनच कमी कमी दिला.
मग मी पण अर्धा अर्धाच दिला, पुरतेत का बघ नाही तर.
हम्म त्याचे
मोठे आहेत अर्धा अर्धा
गावकरी कुठे गेले?
सगळे थोडे थोडे तुकडे कर पुन्हा. ऐक ना विक्रम,
तुकडे तुकडे करा.
ते गावकरी आहेत का
विक्रम अजून एकाचे चार चार तुकडे कर तर पुरण सगळ्यांना, जास्त लोक आहेत.
तुम्ही सगळे?
ऐक म्हणले मी.
एकाचे चार तुकडे कर राजा.
ठेव काय जात आहे सगळं तुझं.
कशाला भांडी आणायला भांडी लई आहे ती न्या नवी भांडी माघारी आहे.
ए गपकी, आता कोणाला द्यायचे ते नेऊन?
तुझ्यासाठीच आणले ते.
नाही इथं भांडी लई आहे ती काय
हा
मम्मीला मम्मीला बघू दे,
इथलं लोकांनी
हो ताई,
आजीला बघायचंय.
नेलं.
आजीला बघायचं. नेऊ दे आजी, किती नेतील लोक नेऊन?
ए, ताई इथं दुसरी नेते ती त्याला विचारा त्या म्हैसूला.
मैसू मैसू
लोक राखत नाही ती काय काय
हो
मैसू.
भैया ठीक आहे.
कशाला आणता इथं भांडी मला.
हो ताई, या शेजारी
हे जा
जा पूनम ताई जा पण इकडं इकडं जा ना.
तुम्ही पुढे या, पुढे या. हो ताई, पुढे या तुम्ही. इथं घरात आहे. हो, धरतो मी. काय नाही
थोडं सरी पुढं, थोडं सरी.
काय बोलायचं ना?
असं काय
मी नाही काय बोलायचं ना.
ज्या ज्या केलंय ते करा पुढं.
बोलतात ते सोबत थांबा बसून नाही आता.
एकच मिनिट.
परत हिंदी आहे ना, सोलापूरला.
खाल्लंच घेतलं सगळं सेम.
फक्त आता ओपनिंग केलं.
तो आपला ह्याच्यावाला त्याला बोलू ना.
मागे या, मागे मागे तुम्ही मागे.
मागे सर.
आजी दिसते का?
आजी नाही दिसत.
आजीला मध्ये घे की. का नको?
हा जीव.
हम्म.